संध्याकाळची मासेमारी करू आलाव आहे. बघूया किती मासे भेटत आहेत. तिघे जण आहेत आज, तिघे जण आपल्याबरोबर आणि मी चौथो. तर बघूया किती मासे भेटत आहे आपल्या. हे बघा, सगळे प्रोफेशनल आहेत. तिकडे कुर्ले पकडणार आहे हो बघा, राजा हो बघा.
बाबू एक काय टाकता एकदा टाकलंच ना.
बिट्टूक फक्त सांगितलं हो मासे आहे तिकडे. बिट्टून सगळा कौलून आलो आहे. रिक्षावर लावल्या. धंदो म्हणता नाही करणार पण बोयरा काढीन. तर तिकडे बोयरा भेटत आहे असो रिपोर्ट आहे. रात्रीची रात्रीचे मासे तिकडे भेटत आहेत, तर तिकडे जाऊया. बघूया आता काय रिपोर्ट आहे तिकडे स्वतः जाऊन. बिट्टू आता इकडे होतो ह्या बालडीजवळ, आता लगेच बाहेर भेटल्यावर तिकडे गेलो तो बघा. हा ह्या काय दिसताय ह्या बघा, दीपराजाक परत भेटला. हा बघा लाईव्ह बघा, ह्या बघा. हा हा चढूक लागली तू वर, बालडी नाही आणलंय.
बाटली ना आणलं
हो दीपराजान पण काय हे बिट्टून नाही काढल्यान. हे बघा दोन आहेत. संध्याकाळची मासेमारी, संध्याकाळची संध्याकाळची मासेमारी. तर लगेच जातोय आणि बालटा घेऊन येतोय. बालटा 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 घेऊन येतोय. त्या बालटा इकडे पकडतात आहेत.
तिकडे काय रे,
तर पाणी आणेपर्यंत ह्या बघा बिट्टूक पण भेटला.
काय रे बॉटल इकडे आत पडली, जवळ पडली.
हा बघा
हे बघ तो हा बालडी
आणतोय, थांब जरा आणतोय.
तुला पाणी ओतून ठेव ना, भरून भरून ठेव वाढ जिवंत राहून.
पाणी वतले, जिवंत राहू दे ही.
तीनच माती
पेपराच्या साले जिवंत राहू दे, सो जिवंत.
हो खरोखर तीन दुसरी काढलं
तर बिट्टूची पण बालडी आणू सांगताय. ही बिट्टूची बालडी मंत्रावलेली आहे ही बालडी. बिट्टूचा पण बॉल टाकूया इकडे, नाही तर आपल्या ह्याच्यात टाकूया काय. आई स्वार भेटत नाही आहे, चालता बघ त्याच्यावर.
पाण्यात आता काय करणार आहे?
तर इकडे दोन काढल्या नाही वाटतं काहीतरी, एका बाटलीत दोन काढल्या. ही बघा, ही बघा
बघ सांगतं की बघ
एका बाटलीत दोन काढल्या.
आणि बिट्टू टराटर काढताय हो बघा. बिट्टू बिट
तो पीठ गाव धावतोय मग.
बिट्टू बघा टराटर काढताय. मग दोन काढले आणि गपचूप गपचूप.
काय रे तो झालं सांगणार
होय रे, दोन काढले. इबत आपल्यापेक्षा डबल आहेत.
यायचं काय
आपल्याबरोबर अजून एक मेंबर जॉईन झालो आहे, सौरभ दादा. हो बघा, बाटली घेऊन यायचंच नाही.
बाटली बिटली ना असली आम्ही बायकांची कामं करीत नाही आपण हातात.
हाय काय
ए बाई
इकडे इकडे. तर आता करताय बास. तर किती बोयरा भेटलीत इकडे? दीपराजाने बघा दोन आणल्या ना ह्याच्यात अजून.
काय जर बाटली गेली माझी चांगली तोडलं ती.
दीपराची बाटली गेली मेन. आणि ह्याच्यात हे बघा तुम्हाला दाखवत आहे किती आहेत ती. ह्याच्यात मासू जरा बऱ्यापैकी भेटलो, फक्त ना जरा
हा होय, आता एक चांगलो भेटलो मला, दूर दूरत होता
कालोख पडलो त्यामुळे सटकताव आहे.
नाही रे.
बिट्टू अजून तिकडेच आहे, पाणी पण भरलं आहे बघा. आता हे उजेड ना तुम्हाला असं वाटतंय आता व्हिडिओत, पण लय कालोख पडलेलो आहे. हे बघा ह्याच्यात बघा किती वाटतंय कालोख. तर आता घर गाठ्टव आहे. चला तर मग ही संध्याकाळची मासेमारी रात्रीची म्हटलं तरी चला. तर ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.